नवागतांचे गुलाबपुष्प व शालेय पुस्तके देऊन स्वागत. तळेगाव ढमढेरेला शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचालित स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात झाली. याप्रसंगी शाळेच्या पहिल्याच दिवशी झालेल्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प तसेच नवीन पुस्तकांचे वाटप करून स्वागत करण्यात आले. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक दहिफळे, उपमुख्याध्यापिका सुनीता पिंगळे, पर्यवेक्षक मोहन ओमासे, विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे, पत्रकार घनश्याम तोडकर, अमोल घुमे, अमोल ढमढेरे, प्रदीप महकरे, हनुमंत हरगुडे तसेच पालक व गावकरी मंडळी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकाचे वाटप करण्यात आले. प्रशालेतील विद्यार्थीही शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत आल्यानंतर अत्यंत उत्साहात होते. शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षकांनी दिलेल्या या पुस्तकांमुळे तसेच गुलाब पुष्पांमुळे आनंदमय वातावरणात प्रशालेचा पहिल्या दिवसाचे कामकाज सुरळीतपणे सुरू झाले. याप्रसंगी प्रशालेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रशालेच्या या पहिल्या दिवसाच्या कामकाजासाठी शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरे या संस्थेचे अध्यक्ष कौस्तुभ कुमार गुजर, मानद सचिव अरविंद ढमढेरे, उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते, ज्येष्ठ संचालक विजय ढमढेरे, विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे यांनी सदिच्छा व शुभेच्छा दिल्या.